नमस्कार, dhanashri storyteller या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण नागशास्त्र एक अद्भुत गाथा या कथामालिकेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. काही वेळानंतर वेदांगी घरी परतल्यावर आपल्या आईला सांगते, आई, आज मला सारखं आवाज देऊ नकोस हं, मी खूप बिझी आहे. आणि असं सांगून वेदांगी आपल्या खोलीत निघून जाते आणि पुस्तक वाचण्यात मग्न होते. जसं ती पुस्तकाची पानं उलटायला सुरुवात करते तोच तिला एक आवाज ऐकू येतो, वेदांगी, पुस्तकाला हात लावू नकोस, महागात पडेल. अजून पुस्तक उघडण्याची वेळ आली नाही आहे. हे ऐकून ती त्या दिशेने बघते. तिच्या अंगाचा थरकाप उडतो. ती थरथर कापू लागते, कारण तो एक मनुष्यरूपी नाग असतो. त्याला बघून ती खूप घाबरते आणि थरथरत्या आवाजातच त्याला विचारते, तू तू तुम्ही कोण? तो नाग तिच्याशी बोलू लागतो, घाबरू नकोस बाळ, मी तुझा एक हितचिंतक आहे आणि तुला सावध करायला आलो आहे. आत्ता तू जे करत होतीस, जर ते केलं असतंस तर त्याचे परिणाम खूप वाईट झाले असते, कारण अजून तुझी शक्ती जागृत झाली नाहीये. तेव्हा ती शक्ती जागृत होईल तेव्हा त्याचा तुला आपोआप प्रत्यय येईल आणि मग तुला ह्या पुस्तकाचा अर्थ देखील कळेल. हे पुस्तक साधारण नाहीये, हे पुस्तक खूप शक्तिशाली आहे आणि ह्याचा संबंध तुझ्या शक्तींशी देखील आहे. म्हणून याच्या मागे वाईट शक्ती लागली आहे. हे जर उघडलं गेलं तर ही गोष्ट लपून राहणार नाही आणि तुझ्या जीवाला तर धोका होईलच, पण ह्या पुस्तकालाही धोका असेल आणि म्हणूनच खूप सांभाळून ठेवलं गेलं आहे हे. पण तू याला बाहेर काढून खूप मोठी चूक केली आहेस. आता तरी सावध राहा आणि हे पुस्तक जिथे होतं तिथे ठेवून ये. देव तुझं रक्षण करो. पण अजून देखील मला हे कळलं नाहीये की नेमकं तुम्ही आहात कोण आणि मला कसं ओळखता आणि हे शक्तीचं काय प्रकरण आहे हेही सांगा कृपा करून. वेदांगी अगदी अगतिक होऊन विचारते. नागराज श्रीधर जरा विचारात पडतात आणि काही वेळानंतर एक रहस्य उलगडू लागतात. बरं ऐक, आज तुला एक रहस्य सांगतो, नीट ऐक. काय माहीत तुला यातून काही चांगली माहिती मिळेल आणि यातूनच तुला तुझ्या शक्तीच्या वरदानाबद्दल देखील समजेल.
जसं माणसांमध्ये एक समज आहे की वाईट शक्तींना उत्तर देण्यासाठी चांगल्या शक्तींची गरज असते, तसंच तू आमच्यासाठी आहेस. तू आमची उद्धारकर्ती आहेस. तुझा जन्म आमच्यासाठी झाला आहे असं म्हटलंस तरी चालेल. पुढच्या काही काळात आम्हाला तुझी खूप मदत लागणार आहे, पण तुझ्या वयाच्या 25व्या वर्षानंतर, कारण तुझी शक्ती 25व्या वर्षानंतरच जागृत होईल आणि मग तुझी आम्हाला मदत होईल. ती कशी ते ऐक. मी श्रीधर, नागलोकाचा राजा, पण माझ्याही आधी कालिया नाग नागलोकाचे राजे होते. परंतु श्रीकृष्ण आणि त्यांच्या युद्धात कालिया नाग पराभूत झाले. नंतर जेव्हा ते परत नागलोकात परत आले तेव्हा त्यांना राजगादीवरून काढून टाकण्यात आलं. त्यानंतर ते कुठे गेले हे आजपर्यंत समजू शकलं नाही आणि त्यांचा मणी देखील कुठे आहे हे देखील समजू शकलं नाही. त्यांचा शोध लावण्यात आम्हाला तुझी मदत होईल, परंतु ह्यात खूप अडचणी देखील आहेत. त्याचेच मार्ग या पुस्तकात आहेत. ही एक नियती आहे तुझी आणि आमची, जी देवाने लिहून ठेवली आहे आणि ते तुला हळूहळू कळेल. धन्यवाद.